Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारल्यानंतर प्रशासनात सुधारणा व कार्यशीलता वाढवण्यासाठी 100 दिवसांचा उपक्रम जाहीर केला होता. त्यामध्ये कार्यालयीन सुधारणा याबाबतीत प्रलंबित प्रकरणांची निर्गती, स्वच्छता, अभ्यागतांसाठी सुविधा आदी 7 मुद्द्यांवर सुधारणा करण्यासाठी सूचित केले होते. त्यात सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाने चौथा क्रमांक पटकावला. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील 25 पोलीस ठाण्यांना भेटी देऊन या उपक्रमात सहभाग घेऊन कार्यालयातील सुधारणासाठी मार्गदर्शन केले होते. तसेच आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यात जिल्ह्यातील पोलीस ठाण्यास फर्निचर उपलब्ध करून दिले, तसेच इमारतींना रंगरंगोटी केली. तक्रारदारांसाठी कायमस्वरूपी मोबाईल क्रमांक, प्रलंबित गुन्हे अर्ज, मुद्देमाल, आरोपी दत्तक योजना तसेच स्मार्ट पोलीस असे महत्त्वाचे विषय हाती घेऊन नियोजित कार्यक्रम आखून दिला. त्यावर देखरेख करून निर्गती करून घेतली. जिल्ह्यातील उद्योजकांशी संवाद साधला, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालयात सुधारणा करून कार्यालयाचा कायापालट केला. त्यानुसार 100 दिवसांच्या कामाचा अहवाल शासनास सादर केला होता. त्याचे मूल्यमापन विशेष समितीमार्फत होऊन निकाल जाहीर झाला. त्यामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयास चौथा क्रमांक मिळाला. या विशेष कामाबद्दल पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी सर्वांचेच अभिनंदन केले आहे.